नमस्कार. आज आपण रसायनशास्त्राच्या एका मोठ्या इंटरेस्टिंग गूढात डोकावणार आहोत. म्हणजे एखाद्या द्रावणातून घनपदार्थ नक्की कसा तयार होतो, त्याचं भाकीत कसं करायचं. चला तर मग सुरू करूया. कधी विचार केलाय का की अगदी स्वच्छ, पारदर्शक दिसणाऱ्या द्रावणातून अचानक किडनी स्टोनसारखी घनवस्तू कशी काय तयार होऊ शकते? हेच तर ते गूढ आहे जे आज आपण उलगडणार आहोत. चला तर मग सुरुवातीला बघूया की हे घनपदार्थ तयार होणं ही गोष्ट आपल्या रोजच्या आयुष्यात कुठे कुठे दिसते. हे काही फक्त लॅबमधलं केमिकल रिॲक्शन नाहीये. आपल्या शरीरात किडनी स्टोन तयार होण्यामागे, दात किडण्यामागे आणि एवढंच काय, मोठमोठ्या इंडस्ट्रीजमध्ये रसायनं वेगळी करण्यामागे सुद्धा हीच एक प्रक्रिया दडलेली आहे. अच्छा, तर या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? याच्या मुळाशी आहे एक समतोल. चला तर मग हा विरघळण्याचा खेळ आणि त्यातला समतोल समजून घेऊया. बघा, काही केमिकल कंपाऊंड्स असतात जी पाण्यात पूर्णपणे विरघळत नाहीत. त्यांना आपण म्हणतो अल्पविद्राव्य, म्हणजे ती अगदी थोडीशी विरघळतात आणि बाकीचा घनपदार्थ तसाच शिल्लक राहतो. खरं तर हेच आपल्या आजच्या कथेचे हिरो आहेत. आणि येथेच गतिक समतोल म्हणजेच डायनामिक इक्विलिब्रियमची एंट्री होते. याची कल्पना अशी करा की हा एक न थांबणारा डान्स आहे. म्हणजे जितक्या वेगाने घनपदार्थ विरघळून आयन बनवतोय, अगदी तितक्याच वेगाने ते आयन परत एकत्र येऊन घनपदार्थ बनवत आहेत. ही देवाणघेवाण सतत चालूच असते. हे जे सिल्वर क्लोराईडचं समीकरण दिसते ना, ते बरोबर हाच डान्स दाखवतंय. हे जे दुहेरी बाण आहेत, त्याचा अर्थच हा आहे की ही प्रक्रिया पुढे आणि मागे दोन्ही दिशांना एकाच वेळी एकाच वेगाने घडते आहे. तर मग या खेळाचे काही नियम असतील ना? नक्कीच आहेत. आणि त्या नियमांनाच आपण म्हणतो KSP, म्हणजेच विद्रव्यतेची मर्यादा.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर KSP म्हणजे कोणत्याही द्रावणाची आयन धरून ठेवण्याची मॅक्झिमम लिमिट. ही लिमिट जर ओलांडली तर द्रावण म्हणतं, बस, आता मी अजून आयन सांभाळू शकत नाही, आणि मग घनपदार्थ तयार व्हायला लागतो. हाच तो टिपिंग पॉइंट आहे.
आता KSP आणि विरघळण्याची क्षमता यांच्यातला संबंध मोजण्यासाठी आपण मोलर विद्राव्यता म्हणजे S वापरतो. यावरून आपल्याला कळतं की 1 लिटर द्रावणात नक्की किती संयुग विरघळू शकतं.
आणि गंमत म्हणजे क्षाराच्या प्रकारानुसार KSP काढण्याचं सूत्र बदलतं. म्हणजे बघा, आयनांचं गुणोत्तर जसं बदलेल तसं सूत्रही बदलेल. यामुळे आपल्याला अगदी अचूक कॅल्क्युलेशन्स करता येतं.
चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. KSP वापरून घनपदार्थ तयार होईल की नाही याचा अंदाज कसा लावायचा?
इथे आपल्याला अजून एका गोष्टीची ओळख करून घ्यावी लागेल, आयोनिक गुणाकार किंवा IP. फरक अगदी सोपा आहे. IP म्हणजे द्रावणाची सध्याची स्थिती, एक स्नॅपशॉट, तर KSP म्हणजे त्याची कमाल मर्यादा. आपल्याला फक्त या दोघांची तुलना करायची आहे.
आणि ही तुलना केली की आपल्याला तीन शक्यता मिळतात. जर IP हा KSP पेक्षा कमी असेल तर द्रावण अजून आयन विरघळू शकतं, म्हणजे काहीच होणार नाही. जर ते समान असतील तर द्रावण अगदी काठोकाठ भरलंय, समतोलात आहे. पण खरी गंमत तेव्हा होते जेव्हा IP हा KSP पेक्षा जास्त होतो. याचा सरळ अर्थ आहे अवक्षेपण होणारच.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा तो हाच, की जेव्हा द्रावणातील आयनांची सध्याची पातळी म्हणजेच IP त्याच्या कमाल क्षमतेपेक्षा म्हणजेच KSP पेक्षा जास्त होते, तेव्हा घन पदार्थ तयार होतो. इतकं साधं आहे.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. कथेत एक छोटासा ट्विस्ट आहे. विचार करा, जर त्या द्रावणात आपल्याला नको असलेला एक आयन आधीपासूनच हजर असेल तर काय होईल? यालाच म्हणतात समान आयन परिणाम किंवा कॉमन आयन इफेक्ट. सोप्या भाषेत सांगायचं तर द्रावणात जर आधीपासूनच एक समान आयन असेल तर क्षाराची विरघळण्याची क्षमता अजून कमी होते आणि मग घन पदार्थ तयार होण्याची शक्यता खूप वाढते.
ठीक आहे, पण ह्या सगळ्या माहितीचा आपल्याला काय उपयोग? हे सगळं जाणून घेणं महत्त्वाचं का आहे? चला, परत आपल्या मूळच्या गुढाकडे जाऊया.
तर आपल्या सुरुवातीच्या प्रश्नांची उत्तरं आता मिळाली आहेत. किडनी स्टोन का तयार होतात? कारण लघवीमधल्या कॅल्शियम आणि ऑक्झिलेट आयनचा IP त्यांच्या KSP मर्यादेच्या पुढे जातो. आणि दात का किडतात? कारण ॲसिडमुळे दातांच्या एनॅमलचा IP त्याच्या KSP पेक्षा कमी होतो आणि ते अक्षरशः विरघळायला लागतं.
तर मग आता आपल्याला हे भाकीत करता येतं की घनपदार्थ कधी तयार होईल. पण खरा प्रश्न तर आता सुरू होतो. ह्या ज्ञानाचा वापर करून आपण ही प्रक्रिया थांबवू शकतो का, किंवा कदाचित तिला उलटं फिरवू शकतो का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?